Hello guys, welcome back to Darshu's Empire. आणि इथे तुम्ही बघू शकता की माझे डोळे किती सुजले, कारण आम्ही काल रात्री खूप उशिरा झोपलो आणि पण मजा आली. कसं आहे ना की आम्ही काल ठरवलं होतं की आम्ही बाहेर जाणार आहोत, थोडंसं दूर जाणार होतो, पण मामींची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला आणि आम्ही ठरवलं की आपण इथेच जवळपास जाऊया आणि आज दिवसभर मस्त रेस्ट करूया. तर आम्ही निघालो आहे स्वामींच्या मठामध्ये, कारण मागच्या वेळेस मामी इथे येऊन गेल्या होत्या आणि मामींना खूप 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 प्रसन्न वाटलं होतं. त्याच्यामुळे ह्यावेळेस त्या बोलल्या की वेळात वेळ काढून आपल्याला इथे जायचंच आहे, म्हणून आम्ही निघालो आहे सकाळी सगळी कामं पटकन करून. इथे आम्ही पोहोचलो आहे स्वामी मठामध्ये आणि आम्ही इतकं पटपट कामं केले. मामींनी सकाळी माझी खूप हेल्प केली की जेणेकरून आपल्याला वेळेत जाता येईल म्हणून, पण तरीसुद्धा आम्हाला थोडासा उशीर झालाच आणि इथे आरती सुरू झालेली होती, पण आमच्या नशिबात होती, त्याच्यामुळे आम्हाला ती भेटलीच. त्यानंतर आम्ही म्हटलं औदुंबराच्या प्रदक्षिणा करून घेऊया. तर औदुंबर हा साक्षात कल्पवृक्ष आहे, तो श्रीमुखातून तयार झालेला आहे. तिथे साक्षात दत्तप्रभूंचे दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती यांचा वास असतो. त्यामुळे औदुंबराच्या जो रोज एकशे आठ प्रदक्षिणा करतो त्याला हृदयविकार तसेच बाहेरील बाधा तसेच आपली अडलेली अशक्य कामेही इथे शक्य होतात. त्यामुळे औदुंबर वृक्षाखाली प्रदक्षिणा करणं हे खूप खूप महत्त्वाचं असतं. तर आम्ही इथून निघालो. औदुंबराच्या प्रदक्षिणा केल्यानंतर आम्ही स्वामी यज्ञाच्या प्रदक्षिणा केल्या आणि बस तिथून मग थोडा वेळ आम्ही बसलो, कारण की मामींची इच्छाच होत नव्हती इथून निघायची. मामींना खूप बरं वाटत होतं आणि ऊनही खूप होतं. आम्ही थोडा वेळ मस्त झाडाखाली बसलो. तिथे गाय होती, वासरू होतं, मस्त आम्ही त्यांची गंमत पाहत होतो आणि खूप मजा आली. खरंच खूप प्रसन्न वाटतं. इथे मामीच नाही म्हणजे कोणीही पहिल्यांदा जेव्हा येतं ना आमच्या मठामध्ये, स्वामी मठामध्ये, तर त्यांना खूप आनंद होतो. आणि इथे मामी सांगत होत्या की अगं जेव्हा मंत्रजाप चालू होता ना तेव्हा मी एक छोटासा व्हिडिओ घेतला आणि मामी म्हणे कसं हे माझ्याकडे राहील, मला केव्हाही आठवण आली की बघता येईल आणि ते मंत्र बोलता येतील. तर म्हणजे खूप ज्याला ओढ असते ना तो कसंही करत असतो आणि ज्याला ओढ नसते त्याला कितीही आपण संधी दिली तरी होत नसतं. आणि स्वामींच्या मठापर्यंत येणं तेव्हाच होतं जेव्हा स्वामींची आपल्याला आज्ञा असते आणि तेव्हाच आपण तिथे पोहोचत असतो. तर असो, इथे मी मामींचे खूप सारे व्हिडिओ घेतले, फोटो काढले, कारण की मामी खूप छान दिसत होत्या. आणि नंतर आम्ही निघालो रिक्षामध्ये, कारण की माझे मिस्टर बिझी होते, ते बोलले तुम्ही ऑटोनी घरी चाललं जा. आणि इथे केलं आहे तेलाचं तिखट आणि त्याच्यानंतर डाळ भाजी केली आहे, पोळ्या केल्या आहेत आणि ही आहे रात्रीची वांग्याची भाजी. त्यानंतर पोहे केलेत आणि भात केला आहे, कारण की माझा होता मंगळवार, कारण मी फळच खात असते, मी दुसरं काही खात नाही, त्यामुळे हेच सगळे जेवायला होते. आणि इथे किचन ओटा स्वच्छ आवरून झाला आणि मामींनी प्रचंड मदत केली माझी. प्रत्येक काम हे तू कर, हे मी करते, म्हणजे असं खूपच असं नाही की सर्व माझ्या अंगावर सोडून दिलं, असं त्यांनी अजिबात नाही केलं. असं बसतच नव्हत्या पाच मिनटं, म्हणजे मला सारखं म्हणावं लागायचं की नाही मामी आता तुम्ही राहू द्या, हे हे मी करते. खूप हेल्पफुल नेचर आहे त्यांचं. आणि संध्याकाळी इथे आमच्या इथे महादेवाची मूर्ती येणार होती मोठी आणि कलश यात्रा जाणार होती, त्यामुळे त्यांनी सर्वांना सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या अंगणासमोर पाणी टाका आणि छान रांगोळी काढा. तर इथे माझी मदत केली मिस्टरांनी, त्यांनी पाणी टाकले आणि मामींनी हेल्प केली आहे रांगोळी काढून.
आणि त्यांनी खूप अवघ्या पाच मिनिटात इतकी छान रांगोळी काढली. खरंच प्रत्येकाकडे वेगवेगळी कला असते. ते म्हणतात ना, देवाने प्रत्येकाला एक वेगवेगळी गोष्ट देऊन ठेवलेली ज्याच्यामध्ये तो खूप हुशार आहे. तसं मामी तर पूर्ण ऑलराऊंडरच आहे. आणि ह्या आहेत आमच्या समोरच्या काकू, त्या म्हणत होत्या काय सूनबाई मला असं कसंही घेऊ राहिली आहे तू साडीमध्ये. म्हटलं नाही नाही तुम्ही हाय करा, छान दिसतायत म्हटलं. तर आमच्या घरचे सगळे शेजारचे खरंच चांगले आहेत, खूप हेल्पफुल आहेत सगळे. आणि इथे मामींनी परत रस्त्याच्या मधोमध एक रांगोळी काढून घेतलेली आहे, कारण बघा सगळेजण पाणी टाकतायत आणि आजूबाजूला गाड्या इतक्या जात होत्या, मामी थोड्या भीतही होत्या, पण काढली. नंतर मी त्यांच्या मदतीला गेली. मला अजिबात रांगोळी काढता येत नाही, मला एकच फुल काढता येतं आणि मी तेच कंटिन्यू करत असते. मी बघून बघून रांगोळी काढू शकते, पण मला मनाने रांगोळी काढता येत नाही. तर मी मामींची फक्त रंग भरण्यासाठी मदत करत होते. रांगोळी खरं तर मामींनीच काढलेली आहे आणि खूप सुंदर काढली त्यांनी रांगोळी. इथे एक शॉट घेऊन घेतला रांगोळीचा, काढलेला रांगोळीचा. आणि इथे आम्ही गप्पा मारत होतो. मी म्हणत होती सुंदर सुंदर रांगोळी आणि सुंदर सुंदर सासूबाई. तर इथे यांची वेळ झाली आहे निघण्याची, तर मग आपल्या रूढी परंपरेनुसार बस त्यांना आम्ही निरोप देतोय. <laughs> तर इथे मामा म्हणत होते हे सगळं जर असं केलं तर मी पुन्हा येणार नाही. मामांना अजिबात आवडलं नाही हे गिफ्ट वगैरे देणं. आणि इथे मी मामे सासूबाईंना हळदी कुंकू लावून घेते आणि त्यांची ओटी भरते, कारण की आज आहे मंगळवार आणि मंगळवारच्या दिवशी इतकी सुंदर लक्ष्मी आणि इतकी पॉझिटिव्ह सकारात्मक लक्ष्मी माझ्या घरी असताना मी कसं काय तिला तसं जाऊ देईल. आणि तसंही आपल्याकडे जात जात असताना महिलेची ओटी भरलीच जाते, त्यामुळे मी त्यांची ओटी भरली, नमस्कार केला त्यांना. आणि त्या खूप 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 पॉझिटिव्ह आणि खूप छान आहे, मला खूप आवडते त्यांची पर्सनॅलिटी. आणि इथं कसं आहे ना, आपण नेहमी ब्लाऊज पीस वगैरे देतो, तर म्हटलं कसं त्यापेक्षा दुसरं काहीतरी छान द्यावं की जे ज्याचा उपयोग समोरच्या व्यक्तीला करता येईल. तर त्यामुळे मी त्यांना इथे एक द दुसरं गिफ्ट दिलेलं आहे आणि त्या पुढे ते तुम्हाला खोलून दाखवणार आहे की त्यामध्ये काय. पण कसं आहे ना, मी त्याच्यावर असं छान एक दोन तीन टॅगलाईन्स लिहिल्या होत्या, त्या मामी वाचत होत्या. आणि हे बघा, ही छानशी पर्स मी मामींना दिलेली, त्यांच्या पर्सनॅलिटीला खूप सूट होते आणि त्यांना कसं साडीवर वगैरे ती कॅरी करता येईल म्हणून मी त्यांना ती दिलेली आहे. आणि इथे त्यांनाही जावंसं वाटत नव्हतं ना, आम्हालाही त्यांना पाठवायचं पाठवावंसं वाटत नव्हतं. आणि खरंच आहे ना, आपल्या घरी ना जो कोणी येतो ना की त्याला आपण इतकं प्रेम द्यायचं ना, इतकं प्रेम द्यायचं, इतकं आदर सत्कार करायचा आणि त्याचा की त्यांना आपल्याकडून जावंच जावंसंच वाटू नये, असं आपण केलं पाहिजे ना, असं वागलं पाहिजे. तर इथे मामा गाडीत बसले होते, पण पुन्हा आले कोकोला भेटायला, कोकोचे लाड करण्यासाठी. आणि कोको इतका लाडात आला, <laughs> कोकोला पण खूप मजा येत होती. आणि मामा त्याला म्हणत होते की मला शेक हँड दे, शेक हँड दे, आणि त्यांनी दिलासुद्धा मामांना शेक हँड. खूपच हुशार आहे आमचा कोको आणि आमच्या कोकोवर सुद्धा येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं प्रेम आहे.
आणि कसं आहे ना, लेडीज कसं बोलून व्यक्त होतात की छान वाटलं गं तुझ्या घरी, मस्त वाटलं, मजा आली, पण माणसं बोलत नसतात. पण मामांच्या चेहऱ्यावर तो आनंद आम्हाला दिसत होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही दिलेलं जे गिफ्ट होतं ते मामांनी घातलं आहे. तो टी शर्ट मामांनी घातला, त्यामुळे आम्हाला इतका आनंद झाला, इतकं समाधान वाटलं की ते नाही शब्दात सांगू शकत. आणि बस इथे ते जायला निघालेत आणि <laughs> नाही जावंसं वाटत होतं ना, आम्हालाही पाठवावं वाटत नव्हतं, पण निघालेत. शेवटी घर आहे, जावं लागणार आहे. ते गेल्यानंतर मी थोडा वेळ बसली घरात, माझा उपवास होता आणि इतक्या वेळ दिवसभर मला अजिबात जाणवत नव्हतं की माझा उपवास आहे किंवा मला भूक लागली आहे. पण ते गेल्यानंतर मला इतकं घर रिकामं झालं होतं ना की म्हणजे सांगताच येत नाही, मला नको नको झालं होतं ते घरातली शांतता. असं वाटत होतं की का गेले हे लोकं. आणि मी मगाशी म्हटलं ना की जसं की आपल्या घरी कोणी आलं ना की आपण इतकं प्रेम द्यावं त्यांना की त्यांना जावंसंच वाटू नये, तसंच आपणही कोणाच्या घरी गेलं ना की आपणही तितकंच प्रेम त्यांना द्यावं, तितकी मदत त्यांची करावी की जेणेकरून खरंच समोरच्यालासुद्धा आपला कंटाळा येणार नाही. आणि हे दोघं तसेच आहे की इतके प्रेमळ आहेत ना, खूप छान आहेत दोघंजणं खरंच. आता मी बस कपडे चेंज करते कारण की मी खूप थकलेले आहे खरं तर, आणि खूप मजा आली. आणि मामा मामी तुम्ही येतच राहा. आणि आराम तर आता अजिबात करू शकत नाही कारण की इथेच वाजले सहा, दिवाबत्तीची वेळ झालेली आहे. त्यामुळे आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्ही नक्की सांगा तुम्हाला कालचा आणि आजचा व्लॉग कसा वाटला. आणि thank you so much मामा मामी, तुम्ही आले आणि खूप साऱ्या मेमरीज आम्हाला दिल्या. Bye bye, take care.